जर ramraje उभाच राहिले तरी मी पक्षाने तिकीट दिलं तर त्यांच्या विरोधात उभा राहणारच. खड्डेमुक्त नाही पण कचरामुक्त phaltan करायचा प्रयत्न पहिला करेल. पंचवीस वर्षामध्ये जवळजवळ पंधरा संस्थांची उभारणी मी केली.
नमस्कार, मी प्रिया, रक्षक रयतेच्या न्यूज चॅनलतर्फे सर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. माझे संपादक श्री नशीर शिकालगार सर माझ्यासोबत आहेत. phaltan नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली असून नगराध्यक्षपद खुले झाले आहे. भाजप व खासदार गटातर्फे माजी नगराध्यक्ष श्री दिलीपसिंह भोसले हे इच्छुक आहेत. श्री दिलीपसिंह भोसले यांनी phaltan नगरपालिकेचे नगराध्यक्ष म्हणून एकोणीसशे शहाऐंशी साली उत्तम काम केले आहे. त्यानंतर ते अनेक वर्ष नगरसेवक होते. त्यांच्या सुविद्य पत्नीही नगरसेविका होत्या. अनेक वर्ष त्यांनी राजगटाबरोबर काम केले. त्यानंतर सहा महिन्यापूर्वी त्यांनी माजी खासदार ranjitsingh नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आता ते नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. रक्षक रयते न्यूज चॅनल तर्फे आज त्यांच्याशी संवाद साधला आहे. त्यांच्या पुढील वाटचाल कशी असेल हे जाणून घेऊयात.
खर तर मी दोन हजार एक साली नगराध्यक्षपदाची निवडणूक लढलो होतो आणि थोड्या मताने पराजित झाल्यानंतर मी ठरवलं की सध्या राजेमंडळींचा जोर वाढलेला आहे आणि मग आपण ही वेळ थांबण्याची आहे आणि थांबून मी गेली पंचवीस वर्ष सहकारामध्ये जे चांगलं काम करता येईल ते करायचा प्रयत्न केला. पंचवीस वर्षामध्ये जवळजवळ पंधरा संस्थांची उभारणी मी केली. निश्चितपणे पंधरा संस्था उभ्या करणे एवढं सोपं काम नाहीये, परंतु मनामध्ये एक चंग बांधला होता की आपल्याला या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे आणि एक वेगळं फील्ड, सहकारासारखं पॉवरफुल फील्ड मला मिळालं. ते मिळत असताना मला निश्चितपणे माझे मेहुणे हनुमंतराव पवार साहेब यांचं मार्गदर्शन मिळालं. त्यांच्या स्वभावामुळं आणि त्यांच्या कामाच्या पद्धतीमुळं सहकारात जो काही मी काम करू शकतो त्याचं खरं श्रेय त्यांना मी देतो. आज हे काम करत असताना राजेंना तब्बल तीस पस्तीस वर्षाची सत्ता मिळाली, वन साइडेड सत्ता मिळाली, ज्याला आपण वन साइडेड सत्ता म्हणू असं मिळाली. नशिबाने तर राजे लाल दिवा मिळाला, मंत्रीपद मिळालं, कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद मिळालं, छान झालं, आम्हालाही आनंद वाटला. परंतु आज अशी परिस्थिती तयार झाली की गेली वीस वर्ष nagarpalika त्यांच्या ताब्यात असताना सुद्धा राजेंना जे निर्णायक काम करायला पाहिजे ते काम करता आलं नाही. आणि phaltan शहराची झालेली दुरावस्था, phaltan शहरात असणारे रस्ते, बंद पडलेलं सांस्कृतिक भवन, वॉटर वर्क्स जे गेले कित्येक वर्ष बंद पडले, फिल्ट्रेशन प्लांट बंद पडलेला आहे, प्राथमिक शाळांची अत्यंत वाईट परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि हे सगळं होता होता phaltanमध्ये अशी परिस्थिती तयार झाली की आता एखादा मुलीचा वडील phaltanला द्यायला, मुलीला द्यायला तयार होईना असं चित्र बघायला मिळायला लागलं. phaltanला आल्यानंतर हे रस्ते, चित्र, व्यापार बघितल्यानंतर खूप जणांना स्थळ रिजेक्ट करण्याची वेळ आली. आणि म्हणून मी असा विचार केला की आज phaltanमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुलं शिकायला बारामतीला जात आहेत आणि हे चित्र खरं तर भेसूर आहे. एक जमाना होता आमच्या लहानपणी, माळेगाव, पंधारे, बारामती इथून शेकडो मुलं शिकण्यासाठी phaltanला येत होती. परंतु बारामतीकरांनी जे काम उभं केलं एज्युकेशनमध्ये तिथं आपण नक्की कमी पडलो आणि त्यामुळं आज मुलं जात आहेत. नुसती मुलं जात नाहीत तर पूर्व भागातल्या अनेक फॅमिली ह्या बारामतीला स्थायिक झाल्यात आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी आणि मुलांना कर्तृत्ववान करू लागलेले आहेत, मुलांना शिकवत आहेत, मुलंही चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत चाललेले आज चित्र आपल्याला बघायला मिळते. आणि अशी परिस्थिती बघितल्यानंतर मला असं वाटलं की खरं तर मी ठरवलं होतं की नगरपालिकेच्या क्षेत्रात उतरायचं नाही, परंतु माझ्या सुदैवाने म्हणा किंवा फलटणकर जनतेच्या सुदैवाने म्हणा phaltanचा नगराध्यक्षपद ओपन पडलं. मग मी ठरवलं की आपल्याला जर संधी मिळाली तर निश्चितपणे या phaltanमध्ये चांगलं काम करता येईल. शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी मध्ये मला संधी मिळाली. निश्चितपणे ती संधी मला श्रीमंत शिवाजीराजे साहेबांनी दिली होती. आमची एक आघाडी तयार झाली होती, त्यामध्ये हरिभाऊ निंबाळकर होते, इंद्रराव निंबाळकर होते, दादाराजे खर्डेकर होते, माने वकील होते आणि माननीय श्रीमंत शिवाजीराजे साहेब होते. त्यांनी मला संधी दिल्यानंतर मी त्या अडीच तीन वर्षात जे काम करू शकलो त्याचा इम्पॅक्ट निश्चितपणे phaltan शहरावर झाला आणि मलाही ते कामाचं समाधान वाटलं असं काम आणि लोकांच्या स्टेटमेंट येऊ लागली. म्हणून मी ठरवलं की आज आपल्याला ती वेळ आली परत, आपण जरी ठरवलं असलं नगरपालिकेच्या फील्डमध्ये काम करायचं नाही तरी आज आपल्याला वेळ आली आहे आणि सुदैवानं अशा प्रसंगी रणजित दादा हे खासदार होते, आत्ताच्या काळामध्ये ते दुर्दैवाने पडले. दादा जर पडत नव्हते तर दादांना आपण केंद्रीय मंत्री म्हणून बघितलं असतं. ही वस्तुस्थिती आहे. दादांनी ज्या पद्धतीने काम केलंय त्या पद्धतीनं काम पाहून ज्या गोष्टी पस्तीस वर्षात झाल्या नाहीत त्या अनेक महत्वाच्या गोष्टी आहेत. मी त्याचा उहापोह नंतर करेन, आज वेळ पुरणार नाही. एवढी चांगली कामं दादांनी केली आणि म्हणून मी दादांच्या कामाला मान्यता दिली त्यांच्या आणि ठरवलं की आपण आज दादांच्या बरोबर काम करणं गरजेचं आहे. आणि दादांनी मला शब्द दिला की भविष्य काळात आम्ही तुम्हाला बरोबरीने घेऊ, चांगल्या पद्धतीने वागू आणि बरोबर घेऊन जाऊ, आपण सगळे मिळून phaltan तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करत राहू. असं सांगितल्यानंतर मीही निर्णय घेतला आणि पाच सहा महिन्यापूर्वी मी भाजपत जाण्याचा निर्णय घेतला. दादांच्या उपस्थितीमध्ये मी तो निर्णय घेतला आणि आज सुदैवानं नगराध्यक्ष ओपन पडल्यामुळं महायुतीचा संधी जर मिळत असेल तर आपण प्रयत्न करावा अशी भूमिका मी घेतली आणि मी नगराध्यक्ष पदासाठी काम करण्यासाठी इच्छुक झालो.
आपण शहराकडे कोणत्या दृष्टीनं पाहता आणि आपली शहरासाठी आपण काय करू इच्छिता?
एकंदरीत आजची परिस्थिती पाहता मी सांगितलं की रस्ते खराब झालेत, प्राथमिक शिक्षण संपलेलं आहे, शहरामध्ये हजार दोन हजार ट्रॉली भरेल एवढा कचरा, दगड, माती पडलेली आहे आणि पाण्याची सिस्टीम अत्यंत वर्स झालेली आहे. पाणी विदाउट फिल्टर शहराला पुरवलं जात आहे की ज्याच्यामुळं रोगराई वाढते. मी निश्चितपणे प्रयत्न करेन की प्रथम phaltan शहरातला हजार दोन हजार ट्रॉल्या ह्या गच्च भरून बाहेर काढून खड्डेमुक्त नाही पण कचरामुक्त phaltan करायचा प्रयत्न पहिला करेन. नंतरचा विषय माझ्या पुढे राहील. मला जर फलटणकरांनी संधी दिली तर पुढचा विषय राहील की सर्व रस्ते चांगल्या क्वालिटीचे बनवायचा प्रयत्न केला जाईल. जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं ते रस्ते कॉन्क्रीटचे करायचा आमचा प्रयत्न निश्चितपणे राहील. तशी दादांची इच्छा असते की चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे, चांगलं क्वालिटी काम झालं पाहिजे, लोकांना अभिप्रेत असणारं काम आपण हातात घेतलं पाहिजे. त्याबरोबरच जी दुरावस्था आज प्राथमिक शिक्षणाची झाली आहे ती सुद्धा सुधारण्याच्या दृष्टीने प्रयत्न करेन. वास्तविक पाहता मी नगराध्यक्ष असताना हे प्राथमिक शिक्षण मी हायकोर्टात जाऊन जिल्हा परिषदेच्या विरोधात भांडून हे ताब्यात घेतलं. त्यावेळेस इमारती ह्या जिल्हा परिषदेच्या, शिक्षण हे जिल्हा परिषदेचं आणि हद्द होती शहराची, आणि त्यामुळं जिल्हा परिषद शहरात म्हणून काय खर्च करत नव्हती आणि nagarpalika जिल्हा परिषद इमारतीत म्हणून काय खर्च करत नव्हते. अशा परिस्थितीत अत्यंत खिंडार झालेल्या शाळा होत्या. आता काही शाळा सुधारल्या, परंतु त्यावेळेस एकशे पस्तीस शिक्षक हे वर्ग झाले होते. जवळजवळ पाच सहा हजार विद्यार्थी वर्ग झाले होते आणि ते चित्र निश्चितपणे चांगलं होतं. आजचं चित्र अत्यंत वाईट आहे. आज किती शाळा आहेत याच्याबद्दल सविस्तर मी उहापोह नंतर करेन, परंतु आज आठ दहा शिक्षक राहिलेत, चार पाचशे सुद्धा मुलं राहिले नाहीत आणि शिक्षण मंडळाला काही अर्थच राहिला नाही. अशा पद्धतीचं शिक्षण मंडळ तयार झालेलं आहे. ते स्ट्रॉंग करून ते बनवून चांगल्या पद्धतीनं तालुक्यामधील गोरगरीब जनतेला विना देणगी देता शिक्षण द्यायचा प्रयत्न केला जाईल. त्यांना मोफत शिक्षण देण्यासाठी निश्चितपणे नगरपालिकेच्या माध्यमामधून मी प्रयत्नशील राहील. त्याचबरोबर दादांच्या सहकार्यामधून, भाजपच्या सहकार्यामधून, भाजपच्या फंडिंगमधून आदरणीय देवेंद्र भाऊंच्या मार्फत जेवढा निधी आणता येईल तेवढा आणून पुन्हा एकदा या गावाचं जे फिल्ट्रेशन प्लांट वगैरे बंद पडलेलं आहे त्याचं पुनर्जीवन करून शहराला स्वच्छ पाणी द्यायचा प्रयत्न करेल. आणि अनेक योजना डोक्यामध्ये आहेत. रस्त्यामध्ये असणारे, आपण जर आला phaltanमध्ये तर क्रांतिसिंह नाना पटेल चौकात कायम ट्रॅफिक जाम असतं, तो पुतळा बाजूला हलवून ट्रॅफिक स्मूथ करायचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबर तुम्ही बघितलं असेल, संध्याकाळी जर आला phaltan शहरात तर डार्क अंधार त्या पुतळ्याजवळ बघायला मिळतो. हा चौक आहे की नाही हे कळत नाही. तो चौक आता दादांनी पालखी रोडमध्ये सुशोभीकरणासाठी घेतलेला आहे आणि तो निश्चितपणे अत्यंत चांगल्या दर्जाचा पुतळा मधोमध ठेवून सुशोभीकरण केलं जाईल आणि चांगल्या क्वालिटीचा चौक बनवला जाईल. अनेक चौक त्या पद्धतीने बनवले जातील. आणि अजून एक गोष्ट आहे, अनेक संस्था या phaltan शहरामध्ये आहेत, अनेक कंपन्या आहेत आणि त्याबरोबरच आपल्याला या ज्या काही गोष्टी आहेत त्यामध्ये पीपीपी मध्ये म्हणजेच लोकांना संधी देऊन अनेक ठिकाणी प्रायव्हेटमध्ये लोकांना काम करायला संधी देऊन सुशोभीकरण जसं वाढवता येईल त्याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि तेही करण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे करेन. सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की जो पाण्याचा आहे, अत्यंत दूषित पाणी phaltanला मिळतंय, तो गंभीर प्रश्न आहे. तो प्रश्न आपल्याला सोडवावा लागणार आहे आणि निश्चितपणे दादांच्या नेतृत्वाखाली तो प्रश्न सुटायला फार वेळ लागणार नाही, कारण का दादांनी आणलेली कामं आज phaltan शहरात अनेक कामं आहेत, त्याच्याबद्दल मी उहापोह करायची आवश्यकता नाही, आपल्याला ज्ञात आहे. तो पालखी रोड असेल, phaltan शहरात जाणारा करोडो रुपयाचा रस्ता असेल, या ठिकाणी आलेला नवीन आरटीओ ऑफिस असेल, या ठिकाणी बांधलेले दोन पोलीस स्टेशन असतील, त्याचबरोबर बांधलेले क्वार्टर्स असतील. पोलीस स्टेशन हे क्वार्टर्स सातारा जिल्ह्यात इतक्या पद्धतीचं चांगलं काम निश्चितपणे बघायला मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली काम करताना निश्चितपणे मला आवडेल आणि काम करत असताना दादांचंही सहकार्य मोठ्या प्रमाणात मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण का दादांचीच दृष्टी आणि नजर फार मोठी आहे. दादांचा विचार, दादांना जी साईट आहे फोरसाईट ती अत्यंत चांगली आहे आणि त्या दृष्टीने दादांनी सर्व कामं हातात घेतलेली आहेत. आता नुकतेच दहा पंधरा कोटी रुपयाचे रस्ते आता होत आहेत, त्यामुळे थोडा का होईना पण तुम्हाला आता रस्ता बनवण्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीची मदत झाल्याशिवाय राहणार नाही. रस्ते सुधारतील, काम सुधारेल, शहराचं चित्र बदललं जाईल आणि नगरपालिकेत चाललेला जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार विरहित nagarpalika मी निश्चितपणे करण्यात यशस्वी होईल. कारण का माझी सवय काम करण्याची, स्वतः आपण कधीही भ्रष्टाचार केलेला नाहीये. कुणी माझ्यावर काय आरोप केले तर कुणीही सांगू शकणार नाही. बोलायच्या कडे बोलायच्या भाग त्यातला प्रकार चालू आहे. मी कुठेही नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये भ्रष्ट काम केलेलं नाही आणि त्याच पद्धतीचं त्याही पेक्षा चांगलं काम सद्गुरू बाबांच्या कृपेने मी करेन. आज माझी परिस्थिती बरी झालेली आहे. मी माझ्या कष्टामधून सगळे धंदे वगैरे उभे केलेले आहेत, संस्था उभ्या केलेल्या आहेत, पण धंदे उभे आहेत ते माझ्यासाठी आहेत आणि संस्था उभ्या आहेत त्या सर्वसामान्य जनतेसाठी आहेत, लोकांसाठी आहेत, लोकांच्या सेवेसाठी आहेत. आणि म्हणून माझी खात्री आहे की निश्चितपणे बस सेवा चालू करता नाही तर बस सेवा चालू करायचा प्रयत्न करेन. कुठेही बसमध्ये उतरा, कुठेही बसा, त्या पद्धतीचा भूमिका मी घेऊन चाललेलो आहे. त्याला मागेही प्रयत्न केला होता परंतु यश आलं नाही, तोही प्रयत्न मी करेन. लोकांना जितकं कमी खर्चामध्ये चांगल्या सुविधा देता येतील त्या द्यायचा प्रयत्न करेन. सर्वात महत्वाचं सांस्कृतिक भवन, सांस्कृतिक वारसा, एंटरटेनमेंट लोकांची परत मी सुरू करेन. आज जे चित्र बंद झालंय, phaltan फेस्टिवलला जागा मिळत नाही, जागा त्यांच्याकडे असल्यामुळं, विरोधकांच्याकडे असल्यामुळं आम्हाला हे सगळे उपक्रम बंद करावे लागलेले आहेत. परंतु निश्चितपणे तो करण्याचा माझा प्रामाणिक मानस आहे आणि तेही मी केल्याशिवाय राहणार नाही. आणि फलटणच्या जनतेला एक सुंदर शहर, ट्रान्सपरन्सी व्यवहार, ट्रान्सपरन्सी कारभार, चांगल्या पद्धतीचा पाणी, चांगल्या पद्धतीचं दळणवळण, चांगल्या पद्धतीच्या योजना आणि नवीन phaltan कसं सुंदर होईल, जेणेकरून फलटणचं चलन कसं वाढेल, लोकांना कसा बिझनेस वाढेल, अशा दृष्टीने प्रयत्न करेन. जे स्थलांतरित होत आहे त्यांना रोखण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि अशा पद्धतीने phaltan जे आज पटलावरून नाव कमी होत चाललेलं आहे, बदनाम होत चाललेलं आहे, ते सुधारण्याचं काम निश्चितपणे मी दादांच्या नेतृत्वाखाली आणि भाजपच्या सहकार्याने केल्याशिवाय राहणार नाही, एवढीच ग्वाही मी आपल्याला देतो.
आपणाबरोबरच नगराध्यक्ष पदासाठी खासदारांचे बंधू श्री समशेरसिंह नाईक निंबाळकर हे पण इच्छुक आहेत. आपणाला जर तिकीट भेटले तर त्यांची काय भूमिका असेल किंवा त्यांना तिकीट मिळाले तर आपली काय भूमिका असेल?
एखाद्याने नगराध्यक्षपदाची इच्छा व्यक्त करणं हे काय चूक असं मी म्हणणार नाही. खासदारांचे बंधू शमशेर दादा तेही चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि ते काम करतात. जर पक्षाने निर्णय घेतला त्यांच्याबरोबर त्यांना तिकीट द्यायचा तर मी निश्चितपणे प्रामाणिकपणे पक्षाचं काम करेन, त्यांच्या पाठीशी उभा राहीन आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेन.
आपण जर उभे राहिलात तर आपणा विरोधात नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवू असे श्रीमंत ramraje नाईक निंबाळकर बोलले होते, त्याबद्दल काय वाटते आपणाला?
खरं तर रामराजेंना असं स्टेटमेंट करण्यामागचा हेतूच असा होता की त्यांना सांगायचं होतं की दिलीपराव भोसले पंच्याहत्तर वर्षाचे, पण मला त्यांना सांगायचंय ते अठ्ठ्याहत्तर वर्षाचे आणि त्यांना जर वाटत असेल की आपण पुन्हा एकदा सभापती व्हावं आणि मग phaltanचे रस्ते सुधारावे, तर मला का वाटत नाही मी पंच्याहत्तर वर्षी नगराध्यक्ष व्हावं आणि चांगलं काम करावं. आज बघितलं तर देशाचे पंतप्रधान पंच्याहत्तर वर्षाचे. कोणी सांगितलं की पंच्याहत्तर वर्षाची मर्यादा काम करायला असते? ज्याची ताकद चांगली, जो चांगला चालू शकतो, बोलू शकतो, ज्याचा मेंदू जागेवर आहे तो निश्चितपणे काम करू शकतो. आणि मी मला आज स्वतःला अत्यंत फिट समजतो. मी योगा करतो, प्राणायाम करतो, मॉर्निंग वॉक करतो. जर ramraje उभाच राहिले तरी मी पक्षाने तिकीट दिलं तर त्यांच्या विरोधात उभा राहणारच.
आमच्या रक्षक रयतेच्या न्यूज चॅनलतर्फे आपण आमच्या आमच्याशी संवाद साधलात, आपला वेळात वेळ दिलात, त्याबद्दल सर मी आपली खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद. आपण मला संधी दिली त्याबद्दल मी रक्षक चॅनलचे ऋण व्यक्त करतो.